कापड काढून तुझी इथं सोडणार नाही. कापड काढून.
मिरजेत ऑफिसच्या बांधकामावरून शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये राडा झाला. शिंदे आणि ठाकरे गटाच्या शहर प्रमुखांमध्ये हाणामारी झाली. एकमेकास अश्लील भाषेत शिवीगाळ करण्यात आला. शिंदे गटाने ठाकरे गटाच्या ऑफिसचे काम बंद पाडलं आहे. अतिक्रमण काढण्यात आलेल्या महापालिकेच्या अधिकारी दिलीप घोरपडे आणि कर्मचाऱ्यांनी दोन्ही गटातील पदाधिकाऱ्यांच्या संघर्षानंतर या ठिकाणाहून काढता पाय घेतला. मिरज शहरातील किल्ला भागातील सेतू कार्यालयाजवळ आज उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे पदाधिकाऱ्यांनी ऑफिससाठी बांधकाम सुरू केलं. मात्र सदर अतिक्रमण असल्याची तक्रार एकनाथ शिंदेच्या शिवसैनिकांनी आयुक्तांकडे केली. अतिक्रमण काढण्यास आलेले महापालिकेचे अधिकारी दिलीप घोरपडे आणि ठाकरे गटाचे शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे यांच्यात वादावादी झाली. मैगुरे यांनी सदरची जागा शिवसेनेच्या नावावर असून पटवर्धन राजांनी शिवसेनेला ही जागा दिल्यामुळे उतार्यावर शिवसेनेचे नाव आहे, त्यामुळे आमचं अतिक्रमण नाही अशी भूमिका घेतली. दरम्यान एकनाथ शिंदे गटाचे शहर प्रमुख किरण रजपूत या ठिकाणी आले. आमची शिवसेना खरी शिवसेना असून अतिक्रमण अधिकाऱ्याने काढावी अशी आक्रमक भूमिका रजपूत यांनी घेतली. यावेळी मैगुरे आणि रजपूत यांच्यात शाब्दिक बाचाबाची सुरू झाली. दोघांनीही अश्लील भाषेत एकमेकांना शिवीगाळ करत इशारे प्रतिसाद दिले. अधिकारी काम बंद करत नसल्याचे लक्षात आल्यानंतर रजपूत गट आणखीन आक्रमक झाला. मैगुरे आणि रजपूत यांच्यात हाणामारी झाली. उपस्थित असलेल्या सामाजिक कार्यकर्ते आणि अधिकारी यांनी दोन्ही गटाच्या शिवसैनिकांना रोखण्याचा प्रयत्न केला.
शिवसेना शाखा म्हणून हेमंत भोकरे यांच्या नावानं उतारा आहे. शिवसेना एकनाथ शिंदेच्या नावावर उतारा नाही, हे उद्धव बाळासाहेब ठाकरेचा उतारा आहे आणि ह्याच जागेवर शिवसेनेचं कार्यालय बघणार आणि उद्धव साहेबांच्या आदेशानुसार आम्ही ह्याच ठिकाणी कार्यालय काम करणार.
क्रियेला प्रतिक्रिया देणार म्हणते, ऍक्शन देणार म्हणतात.
कुठली ऍक्शन त्यांना द्यायचं आहे ती देऊ दे. किती आले आणि किती गेले आमच्यासमोर चालत नाही.
आता जे चंद्रकांत मैंगुरूंनी जे सांगितलं अगदी योग्य आहे. जागा शिवसेनेची आहे, उबाठाची नाही आणि शिवसेना आम्ही आहे, त्यामुळे ही जागा आमची आहे. ह्यांनी बाहेर जायचं इथनं, कुठं पण इथून अतिक्रमण खपवून घेणार नाही. वेळ प्रसंगी पडेल त्या जबाबदारीला, पडेल त्या गोष्टीला सामोरं जायला आम्ही तयार आहे. चुकीचं अन्याय खपवून घेणार नाही.
तुम्ही दोन्ही गट एकमेकाच्या मुद्द्यावर ठाम आहे, परंतु शिवीगाळ करणं, एकमेकाच्या अंगावर येणं कितपत योग्य वाटते?
जर त्यांनी चुकीच्या पद्धतीनं बघा तर आम्ही काय करायचं? त्यांनी बघा, त्यांनी ऍक्शन दिली की आम्ही रिॲक्शन देणार हे नक्की. धर्मवीरांचा आणि बाळासाहेब ठाकरेंचा कार्यकर्ता आहे, रिॲक्शन देणार हे नक्की.